हाय, हॅलो, नमस्ते. Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता म्हणलं की अजमेरमध्ये थोडे दिवस आहेत, तर आपले रोजचे बऱ्यापैकी रुटीनचे व्लॉग्स शेअर करावेत आणि आमच्यासाठी पण एक छानशी मेमरी राहील की आम्ही लास्टचे थोडे दिवस कसे कसे काढले ते. तर चला, आज पहिल्यांदा सांगते, तर फौजींची ट्रान्सफर आलेली आहे, त्यामुळे आता थोड्याच दिवसात आम्ही जाणार. तर पुढे तुम्हाला व्लॉग्समध्ये कळेलच कुठे ट्रान्सफर झाले किंवा आम्ही कुठे जाणार काय, तर ते सगळं तुम्हाला व्लॉगमध्ये कळेलच. तर आज सकाळी सकाळीच 5:30 वाजताच मी उठले होते. दररोज उठते 6 वाजता, पण आज थोडंसं वेगळं मला काहीतरी प्लॅन होतं, काम होतं, त्यामुळे मग लवकर उठले आणि त्याच्यानंतर मग आवरून घेतलं. आयुषचं आवरून झालेलं आहे आत्ता आणि आता मी झाडू पोछा वगैरे करून घेते. आता वाजले 6:15 आणि आयुष तयार झालेला आहे स्कूलसाठी. त्यांनी वॉटर बॉटल वगैरे भरून घेतली आणि आता त्यांची फायनल एक्झाम चालू आहे, त्यामुळे मग टिफिन वगैरे जास्त काही द्यायला लागत नाही, थोडंसं स्नॅक्स द्यायला लागतो आणि वॉटर बॉटल बस. आणि आता मग मी पोछा वगैरे लावून घेतल्यानंतर आता कपडे धुवून घेते. आधीचं ब्लँकेट वगैरे धुवायचे होते, त्यामुळे कपडे पण भरपूर होते. म्हटलं आयुष असतो ना तेव्हा मी सकाळी सकाळी सगळी कामं करून घेते, कपडे वगैरे धुवून घेते. आणि आता 7 वाजलेले आहेत, माझं आवरून झाले, आधीचं आवरून झाले, आयुषचं पण आवरून झाले. आणि आता आयुष म्हणतोय प्रार्थना आणि आता पाणी भरत होते मी. आणि तर पाणी भरून झाल्यानंतर मग आयुषला सोडायला जाते, तर बघूया कसं होतंय. तर वेळ मिळाला, पाणी भरून झालं तर मग मी जाईन, नाहीतर मग त्याचा तो जाईल. तर आता कपडे वगैरे धुवून ठेवलेत मी, नंतर वाळत घालते आयुष गेल्यानंतर थोड्या वेळाने. आणि आता बघा आयुष तयार झालेला आहे, प्रार्थना पण म्हणली त्याने.
आय ग.
आणि आधी बघा कसा मागं लागला, त्याला सवय लागली आधीला.
ऑल the best बाळा, व्यवस्थित पेपर सॉल्व करा.
तर कारण ना आम्ही रोज आता या आधीच्या पण ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही सोडायला जातो रोज, मी आणि आधी.
आज इंग्लिशचा पेपर आहे व्यवस्थित. छान छान दिसतंय. दादानं कुठला हुडकून ड्रेस काढलाय कोणास ठाऊक आज.
आणि कधी तरच फौजी जातात, शक्यतो मीच जाते, बऱ्यापैकी फौजी असले की फौजी जातात.
बाय आई, बाय आयुष. नको आपण, नको आपण नंतर जाऊया बाळा.
तर आता बघा त्याला सवय झाली, त्यामुळे ना त्याला जायचं होतं, पण त्याची तब्येत ठीक नाही.
आधी कसं मागे लागलं आमचं.
आधीला येतो ताप, रात्री खूप जास्त ताप आलेला, 101 टेम्परेचर होतं त्याचं.
आपण आता तिथं फुलं आणायला जाऊया. फुलं आणायला जाऊया. पाणी भरून जाऊया की पाणी भरून झाल्या जाऊया.
त्यामुळे मग थोडंसं म्हणलं की नको, वारं सुटलेलं म्हणून, पण तरी पण कशी बशी समजूत काढून मग आयुष गेलाय.
पाणी आलंय त्यामुळे आम्ही काय आयुषला सोडायला जाणार नाही. बाय कर पिलो, बाय कर दादाला, बाय कर, बाय कर की शूज घालून जाऊया आपण.
बघा कसं रडतोय, मागं लागलाय त्याचा, आणि तो जाऊच देत नव्हता त्याला, तरी पण मग कसं तरी त्याला घालवलं, गेला तो.
ताप आलाय बाळा, रडायचं नाही. बाय कर. पिजन बघायचं असते आमच्या बाळाला.
चला आता मी पाणी जोडून आले तर पाणी भरून घेते आणि आवरते माझं, आणि मग आम्ही जातो फिरायला.
बाय बाय पिलो. आ हो बाय बाय. आधी रडायला लागलाय रे बाबा. आधी कशी लागते बाय. चला आता आम्ही आवरून घेतो आणि फुलं आणायला जातो आहे ना. आधी पाणी पण आले, पाणी भरायला लागले. चिकू कुठे निघालाय आमचा? हा कुठे निघालाय? शर्ट छोटा पडतोय म्हणून ठेवलाय.
आमच्या बाळाला घातलाय दादानं. कुठे नाही? हां, येऊ. चला, धर की हात. घेऊ, उचलून घेऊ. आणि आता वाजले 7:50 आणि आम्ही निघालोय फुलं आणायला. आयुष गेला, फौजी आलेत. आम्ही चाललोय आता. कुठे चालले पिलं? कुठे चालले? फुल आणायला चालले ना? देवबाप्पाला फुलं आणायला चाललोय. गुड मॉर्निंग म्हण दीदीला. हां, नाही का ग बाई? हां? <laughs> आधी आहे झाड, तर आम्ही याआधी पण शेअर केलं होतं.
तर आज आहे गुरुवार, तर गुरुवारचा माझा उपास असतो. जर तुम्ही नेहमीचे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहितीच असेल. तर आज पूजा शक्यतो माझ्याकडे असते, तर मीच म्हणजे करते गुरुवारची.
भाजत अजून कशाला
आणि रोज तर फौजी पूजा करतात, मला माहितीच आहे.
हात नको.
तर चला, फौजींना वेळ नसेल तेव्हा पण मग मी करते.
धर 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 धर
असं नाही की गुरुवारीच करते, नाहीतर तुम्ही नंतर कमेंट कराल की फक्त गुरुवारीच पूजा करते का, तर तसं नाही.
धर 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 धर. दाखव दाखव.
संध्याकाळचे आयुष करतो आणि सकाळी फौजी करतात. तर जर त्यांना वेळ नसेल तर मग मी करते असा. तर मी आता दूध गरम करायला ठेवूनच गेले होते, कारण जवळच आहे. तर मी फुलं घेऊन आम्ही फिरून येऊपर्यंत दूध गरम झालं. त्याच्यानंतर गॅस क्लीन केला नव्हता, किचन क्लीन केलं नव्हतं पण आणि आज गुरुवार आहे, त्यामुळे मग सकाळी एकदा मी क्लीन केलं जरी असलं तरीसुद्धा एकदा पुसून घेते. तर आता बनवते मी फौजींसाठी आणि आदिरासाठी नाश्ता. तर आज आयुष काही नाही आहे आणि माझा पण उपवास आहे, त्यामुळे दोघांसाठी मग मी दलिया बनवते. तर आधीची थोडी तब्येत ठीक नाही, त्यामुळे मग थोडंसं म्हणलं हेल्दी काहीतरी द्यावं, म्हणून मग दलिया आवडतो त्याला आणि फौजींना पण दलिया आवडतो, त्यामुळे मग दोघांसाठी दलिया छान भाजून घेतला मी थोडासा. आणि त्याच्यानंतर मी पाण्यामध्ये शिजवून घेते अगोदर आणि त्याच्यानंतर दुधात शिजवते. याआधी पण मी दलियाची एकदा रेसिपी शेअर केली होती, तो दुधातला बनवला होता. पण मी आता काय करते, ते दुधात डायरेक्ट गूळ टाकला ना की फुटतो, त्यामुळे जास्त म्हणजे टेस्टी लागत नाही. त्यामुळे मग मी असं बनवते, पाण्यात शिजवून घेते आणि वरून परत खीर कसं करतो तशा टाईपमध्ये. त्याच्यानंतर आता दलिया शिजतो, त्या साईडच्या गॅसवर मी चहा पण करून घेतला आणि आता दलिया झालेला आहे. तर दलिया बनवायसाठी थोडासा वेळ लागतो, तर मग मी बाकीची पण कामं, थोडीशी भांडी वगैरे असली तर घासते. आता आज काही नव्हती भांडी वगैरे काय, तर चला आता टिफिन असला की मग थोडीशी भांडी असतात. तर चहा बनवून ठेवते मी आणि चहा झाकून ठेवते आणि त्याच्यानंतर एक्सरसाइज करते. फौजी पण रोज डेली एक्सरसाइज करतात, आधी पण करतो, पण आज आहे आधी खाण्याच्या नादात काहीतरी खातोय, तो चना खातोय. आणि चला आम्ही आता एक्सरसाइज करून घेतो आणि त्याच्यानंतर मग नाश्ता करून घेणार. आणि फौजी जातात 9 किंवा 9:30पर्यंत जातात ते, तर 9:30ला त्यांना जायचं असतं, पोचायचं असतं, त्यामुळे मग नाश्ता करून द्यायचा आहे त्यांना. पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, आता एक्सरसाइज करून घेते आणि मग मी पण चहा घेईन निवांत बसून आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करेन.
आणि ही जी एक्सरसाइज आहे ना, ही आम्ही शाळेत असल्यापासून मी करते. बऱ्यापैकी मला वेळ मिळेल तसं, मला जसं आठवल तसं मी करत असते, पण शक्यतो करते, कारण ही केसांसाठी खूप फायदेशीर आहे.
बाय.
असं म्हणतात की आपल्या बोटांची नखांच्या जे हे असतं ना शिरा, ते पूर्ण आपल्या केसापर्यंत असतात म्हणे त्याचं कनेक्शन.
ये गेलं का पप्पा? बाय केलं पप्पाला? आता या, ताप चेक करूया आपण.
तर त्यामुळे केस लांब, शायनी आणि खूप छान होतात त्या ह्या एक्सरसाइजने नखांच्या.
या, ताप चेक करूया.
तर त्याच्यानंतर आता बघा चहा घेतला मी आणि आता आधीला औषध पाजून झोपवायचं आहे.
काय म्हणतोय बाळ? हां, काय झालंय रे बाळा तुला? काय झालंय तुला? ताप आलाय? बघू इकडं माझ्याकडे बघ की, ताप आलाय बाळाला माझ्या. बघूया ताप. ताप बघूया आपण. हां बघूया. हां बघूया, थांब थांब. आता आम्ही ताप चेक करते पहिल्यांदा, नंतर डोकं गरमच लागते. तर आज नाही कमी आलं तर ना अजून एकदा हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. चला ताप चेक करते, औषध पाजते. आणि ही औषधं दिलेली दोन, एक पॅरासिटामॉल आहे आणि एक अँटीबायोटिक. आता थोडासा ताप कमी झाला आहे बघा, ऐकतच नाही, गपच बसत नाही अजिबात. 99.6 आहे. <laughs> बाळ उठलं होतं आमचं आणि कुठनं कसं झोपलंय रे. हां, मी वाळील कपडे आणून टाकलेत, फोल्ड करते. आणि आता आवरून आम्ही कुठे जाणार आहे पिल्ले? भूर जाणार आहे, भूर. चला आवरा. तर कुठे जाणार आहे काय ते आयुष आल्यानंतर आम्ही सांगतो, है ना आधी? हां चला उठा. काय म्हणते बाळ, ताप कमी आला का? नॉर्मल आता. सरळ लॉक आटलास का? आयुषनं लॉक केलं आज घराला. आता आम्ही तयार होऊन चाललोय, कारण आपल्याकडचे कोल्हापूरचे साईडचे एक दादा आहेत, त्यांचा भंडारा आहे. तर त्यांनी सांगितले, खूप आग्रह करून सांगितले. तर मी जाणार नव्हते, फौजी आणि आयुष जाणार होता, पण त्यांनी सांगितले सगळीजण यायचं. आणि मग आता आम्ही पण चाललोय. फौजी आयुष आधी खाली गेलेत, लॉक करून गेला आयुष. चला आता आम्ही तिथं आता बघूया, जमलं तर शूट करते, तर मग घरी आल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. चलो. आमच्या आधीला पप्पाकडेच जायचं होतं, तर आता खूप वेळा व्हिडिओ केला इथला, त्यामुळे मी काय जास्त आता शूट करणार नाही. चला आता आम्ही मस्तपैकी प्रसाद घेतो, दर्शन घेऊन आणि घरी जातो. आधी कोण आहे रे?
तर आता आमचं दर्शन घेऊन झालं, प्रसाद पण घेऊन झाला, छान होतं जेवण सगळं.
कोण आहे? कोण आहे? हो काला, हो काला रे, चला
आणि हा रेयांश आहे. जर वटपौर्णिमेचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर त्या कोल्हापूरच्या ताई होत्या, त्यांचा मुलगा आहे हा.
पळून जाते लगेच.
बघा किती मोठा झाला आहे आणि पळतोय सगळीकडे. तर त्या ताईंच्या आता दुसरीकडे ड्युटीला गेल्यात त्या आणि हा इथे आता राहतो आजी आणि पप्पासोबत. तर ज्या दादांचा भंडारा होता ना ते हॉस्पिटल स्टाफमध्ये आहेत आणि त्यामुळे सगळे डॉक्टर्स वगैरे त्यांच्या फॅमिली आलेले आहेत. त्यामुळे मग मी जास्त काही व्लॉग बनवला नाही, जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही. जसं मी प्लॅन केलं होतं तसं फारसं काही केलं नाही. मी थोडंसं आता रेयांशचा व्हिडिओ बनवायचा होता मला आधीचा आणि रेयांशचा, कारण आता ते सुट्टीला जाणार होते, त्यामुळे मग आता भेट होईल की नाही माहीत नाही, म्हणून मग मी थोडंसं शूट घेतला आणि आता आम्ही निघालोय घरी.
ए सोनू का बसती पटकन येईल तिकडे बसले. ओक पिल तिकडे बसले. हो आलो आलो बघ, आलो बघ, ये लवकर सोनू. सोनू बाळ भिलकी समजना झालंय का सांगितलेलं? आलं का, आलं का मग की? हा मग त्याला थांब म्हणलं ना, हा थांब म्हणलं ना तुला. पूजा दिदीने दिलंय लिट्टी चोखा आणि यामध्ये आहे चोखा, म्हणजे भरीत असतं, निघत नाही, एक मिनटं मी दाखवते. भरीत असतं. तर ही दुपारी घेऊन आली होती, पण आम्ही नव्हतो, आम्ही तर गेलो होतो भंडाऱ्यासाठी. त्याच्यानंतर आणि आता ना म्हणलं की संध्याकाळी द्यायचं सगळ्यांना. आणि इथे या मनीषाच्या मम्मीनं पण दिले बहुतेक पकोडे आहेत खाली, माहीत नाही काय आहे, नमकीन आहे का मिठाई, कापणीसारखं दिसतंय. तर आधी खाते, आधी देते. स्वयंपाक करायची गरज नाही मला आज आता. <laughs> ठेवते आता मी हे झाकून. बाळा दूध आणि चाललंय, दूध आपण सकाळी घेतो बाळा. इकडे नको, दरवाजा लावलाय तिथं, मंकी आलाय बाहेर, इकडे मंकी आलाय, आलाय असं करतय. आय आलाय बी. कशाला खाली, कशाला चालला होता तू, कशाला चाललायस खाली? हा कुठे चाललायस तू खाली? कशाला? दूध आणि चाललाय. दूध नाही बी तुला प्यायला? दूध आता पेलं तू बा? हां दूध पेलं ना तू आता? बघू की इकडे ये, इकडे बघ की जरा, इकडे दाखव की तुझा मुकडा दाखव की जरा, फेस क्यूट क्यूटसा, आ <laughs> क्यूट क्यूटसा फेस म्हणलं दाखवते. चिकू तुझं नोज कुठे आहे ग नोज? आणि आईच ती लिट्टी चोखा दिलेला राहिला तिथंच खायचा. आणि ह्याला आणायचं आहे दूध. हे दूध आणा चाललंय बाळा, किटली घेऊन, किटली घेऊन आले तिथनं. चला आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, बाकीची सगळी कामं झालेली आहेत. दूध तापवलं आता, आता वाजले संध्याकाळचे 6.
तर आता हा आजचा व्लॉग इथेच एंड करतो. आधी बाय कर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय. पिले बाय कर आधी, बाय कर आधी. बाय बाय, हा बाय बाय.